मालकी गाड्या ना.
जी कारवाई चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे आणि कशा कोणत्या गटामध्ये आहे?
हे गोपाळपूर सहजतपूर गट नंबर सव्वीस आणि सत्तावीस हे गायरान क्षेत्र आहे. तर सव्वीसमध्ये आपण अ, पूर्वी गावठाण विस्ताराकरता जमीन दिली होती. त्याच्यामध्ये शहाऐंशी प्लॉट होते टोटल. त्यातले त्रेचाळीस प्लॉट वाटप झाले होते. उर्वरित त्रेचाळीस प्लॉट काही वाटप झाले नव्हते. त्याच्यावर बरेच अतिक्रमण होतं आणि उर्वरित एकंदरीतच गायरान जमिनीवर बरेच अतिक्रमण झाले होते. स्मशानभूमीचा एरिया होता, त्याच्यावर पण अतिक्रमण झाले होते. तर आता हे सगळं अतिक्रमण निष्कासनाचं काम चालू आहे.
अं, किती या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि किती यंत्रसामग्री या ठिकाणी आहे?
अं, चार जे सी बी आहेत, बाकी पोलीस निरीक्षक आहेत आणि ए पी आय आहेत. पोलीस फोर्स, पुरेसा पोलीस फोर्स आहे. जेवढे आमचे ते एस पी साहेबांनी सांगितलं होतं की आवश्यक असेल तर आम्हाला कळवा परत पोलीस बंदोबस्त देण्यासंदर्भात, तर सफिशियंट पोलीस फोर्स आहे.
काही नागरिकांचा विरोध?
नागरिकांचा विरोध बऱ्याच ठिकाणी होतो आहे. त्यांना आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. बळाचा वापर अद्यापर्यंत कुठंच करायची आवश्यकता लागलेली नाही.
नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना आवाहन करेन की शासकीय जमिनीवर, गायरान जमिनीवर कृपा करून अतिक्रमण करू नका. अतिक्रमण जर झालं, प्रशासनाच्या लक्षात आलं तर प्रशासन कारवाई अशा प्रकारे करतं. आता सगळे बघतोच आहे आपण अतिक्रमण निष्कासनासंदर्भात. त्यामुळं जे काही असेल ते नियमानुसार करा. अनियमित अशी गोष्ट किंवा गैरकानूनी गोष्ट करू नका. धन्यवाद.
एवढंच पाहिजे.